बदली पोर्टल केव्हा सुरू होईल? आताची महत्त्वाची अपडेट. नमस्कार मित्रांनो, जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया 2025 नुकतंच महत्त्वाची बातमी आलेली आहे. खाली दिलेल्या सर्व माहिती शिक्षक संघ बदली मार्गदर्शन ग्रुपची अधिकृत पोस्ट नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. काही ग्रुपवर आलेल्या खालील प्रश्नांबाबत. <clears throat> 1. बदली पोर्टल बंद ठेवण्याचे काय कारण असेल? तसे पाहता बदली पोर्टल बंद ठेवण्यामागे मार्गदर्शन ग्रामविकास विभागाकडून RDD किंवा विन्सी कंपनीकडून येणे आतापर्यंत अपेक्षित होते किंवा बदली पोर्टल बंद कशामुळे आहे? माझ्या आतापर्यंतच्या अनुभवावरून थोडीशी माहिती सर्वांसाठी ग्रुपवर देत आहे. ती फक्त माहितीस्तव पाहावी, पण ती कोणीही अधिकृत मानू नये. यासाठी खालील मुद्द्यांचा विचार करू. 1. एखाद्या कंपनीकडून त्याचे वेब पोर्टल, वेबसाईट डाऊन करण्यामागे server overload, schedule maintenance, hardware failure, security breaches and main reason code error ही कारणे असू शकतात. या कारणामुळे कंपनी वेब पोर्टल डाऊन ठेवू शकते. बघा, पोर्टल बंद असण्यामागचं जे कारणं सांगितली जात आहे त्यामध्ये वेब पोर्टल म्हणजे website down, server overload, schedule maintenance, hardware failure तसेच security breaches and main reason code error अशी ही कारणांमुळे सध्या वेबसाईट बंद असू शकते. यातील कोड एरर हे सध्या तरी मला महत्त्वाची बदली पोर्टल डाऊन ठेवण्यामागचे कारण वाटत आहे. 2. बदली पोर्टल न्यायालयीन बाबीमुळे डाऊन केले ही शक्यता गृहीत धरता येणार नाही, कारण 2022च्या बदल्याच्या वेळी अनेक प्रकरणे न्यायालयात त्यावेळी दाखल केली होती. त्यावेळी बदली पोर्टल कोणत्याच दिवशी डाऊन केले नव्हते. समजा आपण गृहीत धरले न्यायालयीन प्रकरणामुळे बदली पोर्टल सध्या बंद ठेवले आहे, परंतु यासाठी पूर्ण बदली पोर्टल बंद ठेवण्याची गरज विन्सी कंपनीला नव्हती, कारण प्रत्येक लेवल म्हणजे DS log इनपासून तर शिक्षकापर्यंतचे बदली पोर्टलचे लॉग इन एनेबल व डिसेबल करण्याची पात्रता सिस्टीममध्ये करून देण्यात आली आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात न्यायालयीन सुनावणी होईपर्यंत विन्सी कंपनी सर्वांचे लॉग इन डिसेबल करून बदली प्रक्रिया काही दिवसापुरती थांबवू शकत होते. पूर्ण बदली पोर्टल डाऊन करण्याची आवश्यकता नव्हती. बदली पोर्टल सुरू होण्याबाबत अधिकृत अधिक माहिती प्राप्त होताच ग्रुपवर कळवले जाईल. तरी सर्वांनी बदली पोर्टल सुरू होण्याची वाट पाहावी. धन्यवाद.